तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Shivam Thakur आणि स्वागत आहे तुमचं आपल्या Shivam Thakur YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही बोलत असाल एवढे दिवसाचा ब्लॉग कसा काय, तर विषय असा आहे की आज आहे आईचा पालखी सोहळा. तर आम्ही चाललो आहे आज. तर बघू शकता गौरव आहे माझ्यासोबत आणि आपला हा बघू शकता तुम्ही घोडा रेडीच आहे. फक्त विषय असा आहे की आम्ही थांबलो आहे, आमचे मित्र येतात, शाबाज गावात थांबलो आहे आम्ही. तर बघूया मित्र येईपर्यंत आम्हाला थांबायला लागेल. आम्ही जोडीने चाललो आहे सर्वजण, गौऱ्याला घेतला आहे माझ्या जोडीला. तर विषय असा आहे की हा व्लॉग आपला जास्त काही कॉमेडी होणार नाही, पण नक्कीच मजा येईल तुम्हाला. शेवटपर्यंत बघा फक्त व्लॉग, कारण कार्ले डोंगरावरची मजा आहे ना ती कुठंच नाही. तर चला बघूया, तुम्ही बघत राहा. Bye bye. गौऱ्या, कितीचा पेट्रोल टाकायचा खरा खरा सांग? 1000चा ना? ते अटकायला नको कुठं, 1000 टाकायलाच पाहिजे. तर चला पेट्रोल टाकून घेतो, बघूया पुढं काय होतंय. मी चक्क पेट्रोल टाकायला सांगितलं आहे. कितीचा बसला रे? 950. 950चा पेट्रोल टाकलाय. गौऱ्या बाय बाय कर, बाय बाय. टाकी गौऱ्याची तर आईला बरोबर आहे. गौऱ्या काय लावून आलास तू? वॅक्स लावून आला. आईला मी स्प्रे बी मारला केसांना, तरी पण माझी केसा वाट लागली. माझ्या केसांवर नजर आहे हो, कोणची नाही पोरींची नजर आहे.
माझ्याकडे आलास.
काही विषय झाला, मला आधी पोरी बोलायच्या की तुझी केसा मस्त आहेत, आणि नंतर जे आईला असते ती टकली पडायला लागली.
पोरीनी नजर लावले, पोरीनी नजर लावले केसांना.
म्हणून मी केसांची टकली केली ना, आता डबल केसा व्यवस्थित केली, मध्ये टकली केलेली, त्याच्यामुळे व्लॉग वगैरे काहीच टाकला नव्हता. तर आता इथून पुढे रेग्युलर आपला व्लॉग होतील. तर आम्ही आता थांबलेलो शिंगरोबा मंदिराच्या इथं पाया पडायला. तर चला गौऱ्या चल.
चलो.
तर फायनली गाईज आम्ही आता आलोय. गाईज तर फायनली आम्ही पोचलो ना. या हेल्मेट सगळी माझ्या केसांची वाट लावून टाकली ना गौऱ्या. आणि इथं बघू शकता तुम्ही गर्दी तर अजून तरी पण कमीच आहे. संध्याकाळपर्यंत फार दैना होऊन जाईल. गाडी व्यवस्थित पार्क केले गौऱ्याने. हेल्मेट घे. गौऱ्या बघू शकता तुम्ही.
गाईज, आम्ही पोहोचलो आहोत एकविरेला.
<laughs> चला बघूया काय होतंय, नक्कीच दाखवेन. तोपर्यंत बाय बाय. हो काहीच तर आम्ही आलोय आता इथं, फायनली पोहोचलोय ना. हे आपलं आपटा कोलीवाड्याचं. काका इकडे बघा, आपलं म्हणजे आहेत मित्र, तर ते आता घेऊन आले ते इकडं. त्यांचा सेटअप चालू आहे सगळा. तर फायनली आम्ही पोचलो इथं. बघू शकता, डायरेक्ट लुक चेंज झालाय माझा. टी शर्ट घातले आपटा कोळीवाड्याची. आणि हे बघू शकता इथं. आणि हे कोण? हडपसर, हडपसर, हडपसरवाला हडप आपला मित्र आहे जय पाटील, हडपसरचा मित्र आहे. त्याला हडपसरवरून शोधून आणला इथपर्यंत आम्ही.
खरोखर ब्लॉक करतोस ना इकडं?
हा हो का रे? त्याला आम्ही हडपसरवरून शोधून आणला. आणि यो आहे लंडनचा आणि यो आहे अमेरिकेचा. यो लंडनचा आहे.
आणि खरोखर ब्लॉक करतोस?
हा.
खरोखर ब्लॉक करतोस? भावाला माझे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
बॉडी बिल्डर. हा, हडपसर वर्षी आलोय. सर, कुठून आलास तू?
मी आले चोरीवर ना पेजारी.
सरी वर्षी आलाय का? मी यो कुठून आलाय? हा, कमल कमल.
कमल, कमल.
तर चला काहीच बघूया पुढं काय होतंय, तुम्हाला नक्कीच दाखवीन. तोपर्यंत हा काय बोललो.
इसका मुखड़ा लो तो भाई
ए तू घे गॉगल.
काय ब्लॉग बी काय ब्लॉग आहे?
ना कर कर, तू चॉईस कर, तू पण चॉईस कर,
आमच्या ब्लॉग
आम्हाला आईच्या जत्रेला आल्याबद्दल खूप भारी वाटते आणि मजा आली जाम.
गॉगल चॉईस कर. हा,
आणि अजून जाम मजा करू, रास मजा करू, फुल मजा करू.
नाचशील नाचशील कसा?
हा? सध्या ऊन लागते म्हणून चष्मा बघतो थोडी. ब्लॉग मध्ये घेऊ नको ना, घेशील.
मग अरे डोळ्याला घेशील आणि मग याला नको, डोक्याला टोपी नको
मला काय डोक्याला टोपी नको सध्या, गॉगलची गरज आहे कारण पोरी बघितलं पाहिजे ना.
ना, एवढी मोठी टोपी आहे डोक्यात.
टोपी काय पोरीना केस दाखवतोय तेवढ्या.
असा आहे का विषय? विषय जायला हार्ड आहे. आणि एक शापूरचा उगवता सितारा, ज्याचा कबड्डीमध्ये जाम नाव चालतंय असा.
पेपरात आणलाय का? का?
तर आम्ही आता जस्ट अर्ध्यातून चढलोय. आपल्यासोबत आहे यश गायकवाड, तिसगाववाला, बघू शकता. तर आता मला पालखीची जवळ भेटला, आता खाली भेटलाय.
खाली भेटला. आता आम्ही वरती चाललोय. यांची पालखी आहे, त्यांचा मान आहे यावर्षी, त्यामुळं वरती फुल जल्लोष करायचा आपल्याला. तर आता सर्वजण मागेच आहेत त्यांचे पालखीवाले. तर वरती गेल्यावर बघा तुम्ही जल्लोष कसा होईल.
पालखीवाले सर्व मागे आहेत.
तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा.
ब्लॉग बघत राहा. चला तोपर्यंत.
अहो शेट राहू दे, राडा होणार, पोरं नाही ऐकणार. करा करा, एन्जॉय करा, एन्जॉय.
काहीच एवढी गर्दी, मरणाची गर्दी आणि या गर्दीचा भाग व्हायला पण नशीब लागतं. तर आता आम्ही चाललोय शॉर्टकटने. पायऱ्या उतरायला पण मरणाची गर्दी आणि वरती पण रास गर्दी. कसं असतं, बरेच दिवस रील्सला पण चाललाय की या गर्दीचा भाग व्हायला नशीब लागतं, ते नशीब आमचं आहे. तर चला आता मी उतरते. वरती पण जाम एन्जॉय केली, जाम पाऊस पण जाम पडला आणि दरवर्षी पाऊस पडतं, तर यावर्षी पडला असं नाही. तर चला बघूया खाली गेल्यावर. आता माझा जोडीदार कुठं हरवलाय तो बघायला लागेल. चला बाय बाय. काहीच तर गर्दी एवढी आहे की उतरायला जागा नाही. आता आम्ही इथं आलोय, आम्ही तिघंजण येऊ आणि विषय असा आहे की बघा इथूनही आम्ही डोंगरातून आलो. आता ही शॉर्टकट आहे. आता इथून अर्धी माणसं इकडून चाललीत, इथून चाललीत, अर्धी वर्षी तिथून चढतात आणि अर्धी माणसांचा विषय असा आहे, ही अर्धी हे बघा इथून अशी अशी इकडे चाललीत आणि अर्धी इथून उतरतात आणि अर्धी या वाटेतून चाललीत आणि अर्धी ही बघा इथून चालली. उतरायला जागा नाही एवढी पब्लिक आहे. तर आता काय बोलणार. इकडे पण बघा बराचसा भरलाय भाग. ही बघा हे रस्त्याने कशाला. तर चला काहीच बघूया आता उतरतोय, खाली गेल्यावर बघूया काय होतंय, नक्कीच दाखवतोय. चला बाय बाय. बघू शकता गाईस तुम्ही, आता एवढा तर हे आहे फुल पब्लिक. तर चला बघू, रिस्की रोड आहे, तर <laughs> खाली उतरल्यावर बघू काय आहे त्या. चला बाय बाय. काहीच तर बघू शकता तुम्ही, वरती पण तेवढीच गर्दी होती ना, खालती पण तेवढीच गर्दी.
गाईस तर आम्ही आता आलोय सध्या हॉटेल सातबाराला जेवायला. पहिले भूक लागलेली, तर गौऱ्या बोलते कुठं जावायचं कुठं जावायचं. तर मागच्या टाईमला आलेलो आम्ही इथंच, तर आता पण इथंच आलोय. बघूया आता जेवू आणि डबल आम्ही जाऊ. तर जेवून घेतो, जेवून नंतर मग डबल इथे जाऊ, एकविरेला जाऊ. एकविरेला थोडीशी एन्जॉय करू आणि नंतर मग घरी जाऊ. मग ब्लॉग एंड करेन. चला बाय बाय. काय सातबारा हॉटेल जेवायला बसलीत लोका. गौऱ्याने 2 रोट्या खाल्या आणि आता डबल हा 3 भाकऱ्या ना आता डबल भात.
तीन भाकऱ्या, तीन भाकऱ्या.
हिशोबाच्या पलीकडे खालाच झाल्या, पैसे भरलंच कमी नाही. हे बघा, हे आहे शाकाहारी. त्याला आता पुढच्या वर्षीपासून आळंदीला चालत पाठवणार आहे, जाशील ना? <laughs> नाही, ह्यो आहे माझ्या भाच्याचा मित्र. आणि तिकडे सगळी ती पेनचीच मंडळी बसलाय.
तो पण बोलतो मला नाही टाकतोय. अरे आराम झाला नाश्ता बोलून.
आणि हा थांबा, दादा काहीतरी बोलतोय. बोल बोल काहीतरी बोल. हिशोबाच्या पलीकडे खालास की नाही? हा येडा म्हणून हिशोबाच्या पलीकडे खाला जायला रोटे पण आणि भात पण. भात पण बघा किती वाढलाय, मरणाचा भात वाढलाय. गावऱ्या झाला वासाड्यासारखा जेवला. काय बोलशील आता? आलात ना तर या आईंकडे मागा, या मावशी मस्त देतील जेवण तुम्हाला.
माझ्या कॅमेऱ्यामध्ये बघून बोला काहीतरी.
फक्त आलात ना की Shivam Thakur नाव सांगा. हो मावशी, आले ना आमची माणसं की तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, चालेल ना?
तुम्हाला भेटायला सांगतो आमची माणसं आली की
मग जाम द्या ज्यांना जेवायला,
एकविरेला
प्रफुल्ल शिंदे म्हणून. चालेल, ठीक आहे.
गाईज, तर अजितच्या दुकानाला सपोर्ट करा, जास्तीत जास्त भेट द्या.
हा हे टिंगल करतेस काय, हे करतेस काय,
चांगली नाही नाही नाही, प्रमोशन करतोय,
प्रमोशन करतेस काय? ए टिंगल करते आणि प्रमोशन सांगताय तो.
प्रमोशन करतोय, टिंगल बोलतोय. तर काकींच्या दुकानाला प्रोत्साहित करा आणि सपोर्ट करा. Thank you.
चला आता आम्ही जेवून घेतो.
आम्ही आता जेवण घेतो.
चला बाय बाय. गाईस तर आम्हाला रास मजा आली पालखीला. तर आता आम्ही चाललोय घरी. तर बघू शकता, रात्रीचे वाजले 10:30 आणि पब्लिक बघू शकता तुम्ही 10:30च्या टाईमवर पण किती पब्लिक आहे आणि वरती पण तेवढीच पब्लिक असेल. सो चला, आम्ही पालखीचा आनंद घेतला, पुढच्या वर्षी तुम्ही पण घ्या. चला, चाललो आता आम्ही, बाय बाय. चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच होता, थोडा सिंपल झाला असा ब्लॉग, पण मजा नक्की झाली असेल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही आता निघतोय, रात्रीचे वाजलेत 11 आणि आम्ही आता निघतोय घरी जायला. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.